ते एवढे लोक आणि मी एकटी. माझं लग्न एकाच घरातील पाच मुलांशी करण्यात आलं. ती मुलं माझ्यापेक्षा शरीराने खूप दांड होती आणि माझ्यापेक्षा खूप मोठीही दिसत होती. त्यांना पाहूनच मी अर्धी झाले. याउलट माझं शरीर खूप नाजूक होतं. लग्नाची पहिली रात्र साजरी करण्याची वेळ आली. हे सगळं दृश्य पाहून तर माझा जीव जायचाच बाकी होता. माझा जन्म एका अशा घरात झाला होता ज्यामध्ये सर्वच भावांची बायको ही एकच असते. माझी आई ही माझ्या वडिलांची, काकांचीही एकच बायको होती. आमच्या घरातील हा एक रिवाजच होता. मी पंधरा वर्षांची होते. मला तीन भाऊ होते, पण मला वहिनी एकच होत्या. म्हणून मी आईला विचारलं तर आई म्हणाली, आपल्यातील हा रिवाज आहे. मी आईला विचारलं, पण आई असला मी तर एकाच व्यक्तीचं स्वप्न पाहत आले. आईने मला पटेल असं उत्तर देऊन माझी समजूत काढली. अगं, घरात बायकांमुळे खूप भांडणं होतात. सख्खे भाऊ वेगवेगळे होतात. जास्त बायका त्या घरात जास्त भांडणं. मलाही वाटलं आई बरोबर बोलते. आपल्या या प्रथेमुळे खूप घरं अजूनही एकत्र राहतात. मी आईला म्हणाले, पण आई, त्या बाईने एकटीने एवढ्या सगळ्यांना कसं जपायचं? एवढ्या सर्वांवरती कसं लक्ष द्यायचं? आई म्हणाली, बाळा, वेळ आली आणि अंगावरती बोजा पडला की बाई आपोआप सगळं सहन करायला शिकते. आई म्हणाली, बास झालं, आता उठ, अभ्यासाला जा. थोड्याच दिवसात आमच्या शेजारी लग्न होतं. त्यांच्यामध्ये आणि आमच्या लग्नामध्ये खूप फरक होता. माझी मैत्रिणीच्या बहिणीचं लग्न होतं. मी लग्नाला गेले, पाहिलं तर तिथं तर एकच नवरा आणि एकच नवरी उभी होती. मी माझ्या मैत्रिणीला विचारलं, काय गं साक्षी, अजून नवरदेव नाहीत का इथे? की नवरदेव एकटाच आहे, त्याला भाऊ नाहीत का? साक्षी म्हणाली, अगं नवरदेव एकच असतो, जास्त कसे असतील? मी म्हणाले, आमच्यात तर सगळे भाऊ एकाच मुलीसोबत लग्न करतात. साक्षी म्हणाली, तुमची ती एक प्रथा आहे. ती म्हणाली, आमच्यात असली काही प्रथा नाही. जोपर्यंत मला काही समजत नव्हतं, कळत नव्हतं, तोपर्यंत एवढी भीती वाटली नव्हती. पण मी आता अठरा वर्षांची झाली होती. मला पाहुणे पाहायला येऊ लागले. माझ्या डोक्यात रात्र आणि दिवस तोच विचार, मी कसं लग्न करू, असं मला नाही जमणार. मी आईला म्हणाले, मी बिनलग्नाची राहते, मला नाही करायचं लग्न. आई म्हणाली, अगं प्रत्येक मुलीला लग्न करावंच लागतं, तुलाही करावंच लागेल. आता तुला एक नवरा मिळतोय की दोन का तीन, हा तुझा नशिबाचा भाग आहे. माझं मन कोणालाही समजत नव्हतं. म्हणून मी वहिनीकडे गेले. वहिनी म्हणाली, तुमच्या आई बोलतात ते खरं आहे. मला कसे तीन नवरे मिळाले तसे तुम्हालाही मिळतील, कदाचित कमीही मिळतील. मी देवाला प्रार्थना करत होते, माझं ज्या घरात लग्न होईल तो मुलगा एकटाच असू देत. मी वहिनींना विचारलं, वहिनी तुम्ही हे सगळं कसं जमवलं? सर्वांवर कसं लक्ष देता तुम्ही? वहिनी म्हणाली, तुमचे सगळेच भाऊ खूप प्रेमळ आहेत, त्यांना समजतं मला काय हवं आणि काय नको ते. हां, पण माझं लग्न झालं त्या काळात एक महिना मला खूप त्रास झाला या गोष्टींचा. आणि बरं का, त्यातील एकतरी मुलगा असा असतो तो आपल्याला खूप जीव लावतो. वहिनी बोलत होती तोपर्यंत मला छान वाटलं, पण पुन्हा तीच भीती. माझं नशीब खरंच कुठं लिहिलं लिहिलं असेल. मी झोपेतही देवाला प्रार्थना करायचे, देवा मला एकटाच असणारा नवरा मिळू देत. माझे शरीर हे एवढं किरकोळ, मी या सर्व गोष्टी कशा करू?
माझ्या वडिलांना मात्र याची काहीच कल्पना नव्हती. मला भीती वाटते या सगळ्यांची. मला नाही लग्न करायचं. माझ्या वडिलांनी तर माझ्यासाठी मुलगाही पाहायला सुरुवात केली. आमच्यात मुलगी अठरा वर्षांची झाली की ती शिकते की नाही याला काहीच महत्त्व नसतं. तिच्या लग्नाची तयारी लगेच चालू करतात. वडिलांनी सर्व पाहुण्यांच्यात फोन केला, माझी मुलगी अठरा वर्षांची झाली, मुलगा बघा. हे शब्द माझ्या कानी पडताच माझे डोळे भरून आले. माझा प्रत्येक दिवस विचारात चालला होता. आई घरातील काम शिकण्यासाठीची गडबड करत होती. वहिनी सर्वांची कशी काळजी घ्यायची हे सांगत होती. पण माझ्या मनात फक्त भीती होती. असे दिवस उलटले. एक स्थळ मला पाहण्यासाठी आलं. आमच्या गावात यायला रस्ताही नीट नव्हता. त्यांना खूप लांबून चालत यावं लागलं. मला साडी नेसवली आणि त्या पाहुण्यांपुढे पाठावरती नेऊन बसवलं. माझ्या मनात पटकन आलं, पाहावं तरी किती मुलं आहेत. मी हळूहळू नजर वरती करतच होते. तेवढ्यात आवाज आला, काय रे, तुम्हाला पाचही जणांना मुलगी पसंत आहे का? हे वाक्य ऐकून मी स्तब्ध झाले. माझ्या डोळ्यातून अश्रू हातातील बांगड्यांवरती पडू लागले. माझ्या आईला कदाचित ही गोष्ट लक्षात आली असेल. आई म्हणाली, मुलीला घेऊन आतमध्ये जाऊ? त्यांनी परवानगी दिली. आईने मला पकडलं. माझ्या शरीराची हालचालीवरूनच आई समजून गेली. आईने माझ्या पाठीवरती हात ठेवला, शांत हो म्हणाली. मी रूममध्ये गेल्यानंतर खूप रडले. आई, वहिनी मला खूप समजावत होत्या. अगं अजून ते लग्नाला हो नाही म्हणाले. मी म्हणाले, हो म्हटल्यानंतर या पाच मुलांसोबत मी राहायचं का? आई म्हणाली, हो, हे सर्वच मुलींना करावं लागतं. तू एकटीच नाही, आम्हीही या गोष्टी सहन केल्या आहेत. सगळे मला शांत करत होते. त्या घरात माझं कोणीही ऐकून घेण्याचा प्रयत्न केला नाही. मी देवाला प्रार्थना करत होते, देवा काहीतरी कर, पण हे लग्न जमू देऊ नको. पण देवानेही माझं ऐकलं नाही. दुसऱ्या दिवशी आम्हाला मुलगी पसंत आहे असा निरोप आला. सगळे खूप खुश होते, मी सोडून. मी सतत या चुकीच्या प्रथेबद्दल विचार करत होते. ही कसली प्रथा? मुलींसोबत प्रथेच्या नावाखाली हा सरळ खेळ करतात. एका मुलीलाही मन असतं, तिच्याही काही अपेक्षा असतात, इच्छा असतात. मी स्वतःशीच मन भरून बोलत होते. जसे लग्नाचे दिवस जवळजवळ येत होते तसतशी मी काळजीने झुरत होते. माझं कसं होईल या टेन्शनमध्ये लग्नाचा दिवस केव्हा आला समजलंही नाही. मला सुंदर नवरीच्या रूपात तयार करण्यात आलं. मीही आता असाच विचार करत होते, कदाचित माझ्या नशिबात हेच लिहिलं असेल. नक्कीच मी मागच्या जन्मी काहीतरी चुकीचं कर्म केलं असेल, म्हणून या जन्मात मला असे दिवस पाहावे लागतात. मी या सगळ्या विचारात होते तेवढ्यात मुलींच्या गोंधळाने मी भानावरती आले. मला मंडपात नेण्यात आलं. मी त्या पाचही जणांना डोळे वर करून पाहिलं. माझी नजर एका सेकंदात खाली झाली. ती पाचही जण माझ्यापेक्षा खूप मोठी दिसत होती. त्या पाचही मुलांनी मला एका एकाने येऊन कुंकू लावलं. पाचही जणांनी सोबतच माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं. देव करो हा असा दिवस कोणत्याही मुलीच्या वाट्याला यायला नको. लग्न झालं. सर्व पाहुणेरावळे नवरदेवांना नावजत होते. आता आपली मुलगी खूप सुखात राहील असा सगळे विचार करत होते. मला सासरी पाठवण्यात आलं. आईचा हात सोडून या पाच मुलांसोबत मी आले. नवीन घर, नवीन माणसं. मला एका कोपऱ्यात बसवलं आणि जेवण करायला सांगितलं. पण मला या पाच लोकांसोबत कसं राहायचं या विचाराने जेवणही जात नव्हतं. तेवढ्यात सासूबाई आल्या. बाई जेवण कर, आता तुला ताकदीची गरज आहे.
तू पाच नवरदेवांची बायको आहेस. तू पोटभर जेव आणि त्यांच्याकडे पोट भरून लक्ष दे. मला त्यांच्या या कोड्यातल्या बोलण्याचा अर्थ समजला होता. लग्नानंतरची पहिली रात्र ही माझ्यासाठी भयानक रात्र होती. पण मी ते निभावून नेलं. मी थोड्या दिवसातच आजारी पडले. मला माहेरी नेण्यात आलं. मी आईजवळ जाऊन सर्व झाला प्रकार सांगितला. वहिनी म्हणाल्या, तुमच्या सासूबाईंसोबतही मी बोलते. माझी वहिनी माझ्या सासूला म्हणाली, आमची मुलगी किरकोळ आहे, तिच्यावरती दया करा. तिला एका मुलासोबत आठ दिवस ठेवत जा, ज्यामुळे तिलाही मानसिक त्रास होणार नाही. माझ्या सासूने माझ्या वहिनीचे ऐकले. माझा तीन नंबरचा नवरा मला खूप जीव लावत होता. त्याने कधीही माझ्या शरीराला रागात स्पर्श केला नव्हता. कधीही त्याने माझ्याकडे वाईट नजरेने पाहिलं नव्हतं. त्याच्यासोबत माझे आठ दिवस कसे जायचे समजतही नव्हते. त्याच माझ्यावरती प्रेम वाढू लागलं होतं. मला म्हणत होता, मला तू दुसऱ्यासोबत असलेलं नाही आवडत. तू माझ्या भावांपासून लांब राहत जा. पण मी त्याला समजावून सांगितलं, मी या घरात आहे तोपर्यंत हे शक्य नाही. मला सर्वांवरतीच लक्ष द्यावंच लागेल, माझी इच्छा असो किंवा नसो. तो माझ्या प्रेमात पूर्ण बुडाला होता. एक दिवस तर त्याच्या मोठ्या भावाने आम्हा दोघांना मारहाणही केली होती, तुम्ही जास्त वेळ एकमेकांसोबत असता म्हणून. असे दिवस जात गेले. मी आणि सुमितने पळून जाण्याचा निर्णय घेतला. मी आजारी आहे असं नाटक करून माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. सुमित घरीच राहणार होता. मला माझ्या माहेरी बसने पाठवण्यात येणार होते. मला माझ्या मोठ्या नवऱ्याने बसमध्ये पाठवून दिलं. मधल्या रस्त्यामध्ये मी उतरले. सुमित मला घ्यायला ठरल्या जागी आला. सुमितने माझी एका ठिकाणी राहण्याची सोय केली आणि तो घरी गेला, जेणेकरून कोणालाही संशय यायला नको. आम्ही दोघेही एकमेकांच्या प्रेमापोटी काहीही करू शकत होतो. मला भीती वाटत होती, त्याच्या चार भावांना जर सुमितवरती संशय आला तर त्याला ते सोडणार नाहीत. सुमितने ज्या ठिकाणी मला ठेवलं होतं ती जागा खूप सेफ होती. सुमित मला भेटायला एकांतात एकटाच यायचा. मी खूप खुश होते. त्याने मला या दलदलीतून बाहेर काढलं होतं. सुमित नेहमी माझ्यासाठी चांगलं चांगलं खायला घेऊन यायचा. सहा सात महिने उलटले. मी प्रेग्नेंट राहिले. सुमित आणि मी खूप खुश होतो. पण काळ्याने आमच्यावरती घात केला. सुमित मी बाळाची स्वप्न पाहतच होतो. तिथेच त्याचे चारही भाऊ आले. त्यांना खबर कशी लागली किंवा कोणी सांगितलं माहीत नाही. पण त्यांनी सुमितला बेदम मारहाण केली आणि मला घरी घेऊन गेले. सुमितला त्याच्या भावाने माझ्यापासून कायमचं लांब केलं. सुमितच्या मेंदूला मार लागला. तो कोमात गेला. त्यामुळे मलाही शांत जगण्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. शेवटी नशीबच माझं ते मला पाचही मुलांसोबत संसार करावाच लागला.